नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला 3 वर्ष आज पूर्ण झाली, यानिमित्त आपण आज कोणताही कॉर्नफ्लॉवर न वापरता, सीएनसी पावडर न वापरता अगदी नॅचरल पॉटमध्ये आपण आज मनाला तृप्त करणारा, शरीराला थंडावा देणारा, लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध आजी आजोबांना सर्वांनाच आवडणारा उन्हाळ्यामधला खास असा पदार्थ तो म्हणजे आईस्क्रीम. ही आईस्क्रीम आपण आज खरबुजाची करणार आहोत आणि विशेष म्हणजे ही आईस्क्रीम आपण नॅचरल पॉटमध्येच बनवणार आहोत. तर पहा, इथे आपण एक खरबूज घेतलं, त्याचा वरचा भाग असा गोल कट केला, नंतर ह्याच्यामधल्या बिया सर्व काढून वेगळ्या करून घेतल्या. आता ह्या खरबुजाच्या अशा पद्धतीने सर्व असा गर काढून घ्यायचा आहे. पहा, म्हणजे संपूर्णपणे असा चमच्याच्या साहाय्याने किंवा या स्कूपच्या साहाय्याने, असं जर स्कूप असेल तुमच्याकडे तर पहा ह्याच्यामधला गर काढण्यासाठी अगदी सोयीस्कर पडतं. जर चमच्याने सुद्धा ह्यानी व्यवस्थित असा हा गर निघतो, पण ह्या स्कूपनी आहे ना छान असा गर निघला जातो. तर हा स्कूप असेल अशा पद्धतीचा तर ह्या स्कूपनी किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या खरबूजमधला संपूर्ण असा हा गर काढून घ्यायचा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन थंडगार रेसिपी शिकायची असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले यूट्यूब चॅनल @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने स्कूपच्या साहाय्याने आपण ह्या खरबुजातला संपूर्ण असा गर काढून घेतलेला आहे. पूर्वी ना अशा नॅचरल पॉट्समध्येच आईस्क्रीम हे जमवले जायचे पहा. आणि ह्याच्यातले आईस्क्रीम जेव्हा आपण जमवल्याच्या नंतर खातो ना त्यावेळेस ह्याचा एक स्वाद असतो ना तो अगदी अप्रतिम लागतो, म्हणजे उत्कृष्ट लागतो. आणि शिवाय एक सांगू, आपण ह्याच्यामध्ये कोणतंच, मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिलं सांगितलं की कोणतंच आपण सीएनसी पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर ह्याच्यामध्ये ॲड न करता मस्त अशी आपण ह्याच्यामध्ये आईस्क्रीम जमवणार आहोत. तर पहा, आपण मस्त असा गर काढून घेतलेला आहे या खरबुजामधला. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा संपूर्ण असा खरबुजाचा जो गर आहे तो घालायचा आहे. पहा, आपण म्हणतो की नाही का कॉर्नफ्लॉवर किंवा सीएनसी पावडरनीच असं आईस्क्रीम तयार होते, तर असं नाही आहे. ॲक्च्युली जी आईस्क्रीम तयार केली जाते, जी जमा केली जाते ना, ह्या 3 इंग्रेडियंट्सनीच अशा पद्धतीने ही आईस्क्रीम जमा केली जाते. पहा, नॅचरलिटी कशाला म्हणतात की आपण ह्यामध्ये कोणतीही पावडर न घालता, कोणतीही सीएनसी पावडर न घालता जे अगदी नॅचरल आईस्क्रीम बनवतो ना नॅचरल, ती खरं नॅचरल आईस्क्रीम असते. नाहीतर हल्ली आता काय झालेलं आहे माहिती आहे का, की कॉर्नफ्लॉवर, सीएनसी पावडर वगैरे घालून आईस्क्रीम बनवली जाते. तर एक सांगू का, ती शरीराला खूप अशी घातक असते. तर मला असं वाटतं नॅचरल पद्धतीने आईस्क्रीम जमवून मस्त अशी ती खाल्लेली नेहमी चांगली.
इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खरबुजाचा गर घातला, तसेच साखर घातली. साखर घातल्याच्या नंतर क्रीम घातलं. ह्याच्यामध्ये क्रीम अगदी थोडं घातलेलं आहे पहा. आणि इथे माझ्याकडे फ्रेश क्रीम होतं म्हणून मी फ्रेश क्रीम घातलं. जर तुमच्याकडे जर साय असेल ना तर नुसती साय जरी ह्याच्यामध्ये घातली तरीही ही आईस्क्रीम आहे ना उत्कृष्ट होते. तर आपण इथे क्रीम घातल्याच्या नंतर मिक्सरमध्ये हे आईस्क्रीम मस्त असं ब्लेंड करून घेतलेलं आहे पहा. टोटल 5 मिनटं हे मिक्सरमध्ये आपण हे आईस्क्रीमचं बॅटर फिरवून घेतलं आणि हा जो आपण नॅचरल पॉट जो तयार केलेला आहे ना खरबुजाचा, ह्या खरबुजाच्या नॅचरल पॉटमध्ये हे संपूर्ण खरबुजाचं जे आईस्क्रीमचं बॅटर आहे ना ते आपण घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण नॅचरलच असं झाकण ठेवणार आहोत बरं का. तर पहा इथे आपण खरबुजाचा देठाकडचा गोल भाग कटिंग केला होता ना, त्याचा झाकण म्हणून आपण इथे वापर करणार आहोत. आता हे नॅचरल झाकणच या नॅचरल पॉटवरती मस्त असं लावून ठेवणार आहोत आणि ह्याच्यावरती फॉईल पेपरने असं कव्हरअप करणार आहोत. जर फॉईल पेपर असेल तर कव्हरअप करा, नसेल तर नाही केलं तरी चालेल. नुसतं असं जरी सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ही आईस्क्रीम ठेवली तरीसुद्धा चालेल. अजूनही पहा परदेशामध्ये आणि आपल्या देशातसुद्धा अशा पद्धतीने नॅचरल पॉटमध्ये नॅचरलरित्या आईस्क्रीम तयार केली जाते, बनवली जाते आणि त्याच्यामध्येच ही आईस्क्रीम सर्व केली जाते. ही आईस्क्रीम अशा पद्धतीने तयार करून ह्याच्यामध्येच खाण्यामध्ये इतका आनंद असतो, खूपच आनंद मिळतो. पहा आपण आता इथे हे आईस्क्रीम तयार करून फ्रीजमध्ये रात्रभर असं सेटअप करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा इथे आपण रात्रभर अशी ही फ्रीजमध्ये खरबुजाची आईस्क्रीम मस्त अशी सेटअप करण्यासाठी ठेवली होती. या खरबुजाच्या नॅचरल पॉटमध्येच मस्त अशी आपली ही आईस्क्रीम सेट झाली. वा मस्त, क्या बात है. मस्त अशी आपली ही आईस्क्रीम सेट झालेली आहे. छान अशी आईस्क्रीम मऊसूत सेट झालेली आहे आणि पहा तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे ही आईस्क्रीम पाहताच. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना आईस्क्रीम पाहून. तर पहा आता आपण आहे ना ही आईस्क्रीम मस्त अशी आपण एका बाऊलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. इथे आपण एक बाऊल घेतला आहे आणि ह्या बाऊलमध्ये आता माझ्याकडे जे स्कूप आहे त्या स्कूपच्या साहाय्याने हे आईस्क्रीम मी या बाऊलमध्ये काढून घेत आहे. जर तुमच्याकडे आईस्क्रीम स्कूप असेल ना तर आईस्क्रीमच्या स्कूपने तुम्ही ही आईस्क्रीम काढू शकता. आता माझ्याकडे अशा पद्धतीचा स्कूप आहे म्हणून मी ह्या स्कूपने ही आईस्क्रीम काढून घेत आहे. जरी हे अशा पद्धतीचं स्कूप नसेल तर चमच्याने सुद्धा तुम्ही आईस्क्रीम काढून सर्व करू शकता. पहा आपण जेव्हा आपण आईस्क्रीम पार्लरमध्ये जातो किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आहे ना आपण आईस्क्रीम खातो. तर काही आईस्क्रीम पार्लरमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये ना त्या आईस्क्रीममध्ये CNC किंवा कॉर्नफ्लॉवर अशी मिक्स असते. पण काही रेस्टॉरंटमध्ये काही आईस्क्रीम पार्लरमध्ये आपल्या देशामध्ये परदेशामध्ये अशा पद्धतीने नॅचरल असा हा पॉट तयार केला जातो आणि त्या पॉटमध्येच नॅचरल त्या पॉटमध्येच आईस्क्रीम अशी जमा केली जाते. पहा, आता आपण इथे खरबुजाची आईस्क्रीम केलेली आहे, म्हणजे खरबुजाच्या नॅचरल अशा ह्या पॉट तयार केला आणि ह्या नॅचरल असा हा खरबुजाचा पॉट तयार करून ह्यामध्येच हे आपण खरबुजाचं आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने सेम टू सेम अशा पद्धतीने काही रेस्टॉरंटमध्ये आणि काही A1 हॉटेल्समध्ये किंवा A1 असे एक आईस्क्रीम पार्लर्स असतात आपल्या देशात विदेशात, तिथे ना अशा पद्धतीचं आईस्क्रीम मस्त असं बनवलं जातं पहा, नैसर्गिकरित्या, म्हणजे नॅचरल पद्धतीने वगैरे असं. तर आपण पण अगदी त्याच पद्धतीने कोणत्याही सीएनसी पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता मस्त असं हे खरबुजाचं नॅचरल पॉट तयार केलं आणि याच खरबुजाच्या गरापासून मस्त या खरबुजाच्या नॅचरल पॉटमध्येच हे आईस्क्रीम आपण तयार केलेलं आहे.
yt फॅमिली, अशा पद्धतीने आपणही आपल्या यूट्यूब चॅनलला 3 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यानिमित्त मनाला तृप्त करणारा, शरीराला थंडावा देणारा, लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध आजी आजोबांना आवडणारा मस्त असा हा समर टाईममधला उन्हाळ्यातला पदार्थ बनवलेला आहे खरबुजाची आईस्क्रीम. ही तुम्हाला कशी वाटली ते yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवीन नवीन असे थंडगार पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले यूट्यूब चॅनल @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन थंडगार रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.